नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. लोकसभा निवडणुकीचा पहिल्या टप्प्यात आता एक चार पाच दिवस म्हणजे एक सहा आठवडा मतदानाला राहिला आहे, तर दुसऱ्या टप्प्यातील <clears throat> जे आठ मतदारसंघ आहेत तेथे प्रचारानं आता वेग घ्यायला सुरुवात केली आहे. <clears throat> आज आपण मराठवाड्यात दुसऱ्या टप लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात ज्या तीन लोकसभा मतदारसंघात निवडणुका होत आहेत त्यावर <clears throat> नजर टाकणार आहोत. यात परभणी, हिंगोली आणि नांदेड हे ते तीन मतदारसंघ आहेत. महाराष्ट्रातली लोकसभा मतदारसंघाच्या अनुक्रमांकात सतरावा क्रमांक असणारं परभणी हा मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघ सर्वसाधारण याच्यासाठी आहे. या मतदारसंघात महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान खासदार की जे आता विजयाची हॅट्रिक करण्यासाठी मैदानात उतरले असे संजय उर्फ बंडू जाधव यांची लढत महायुतीचे महायुतीने ही जागा राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला सोडली होती. त्या पक्षाने ही जागा महायुतीतीलच एक घटक पक्ष असलेल्या रासपला सोडली आणि रासपचे सर्वेसर्वा असलेले महादेव जानकर इथून लढत आहेत. याचबरोबर <clears throat> वंचितने पण इथे उमेदवार दिला आहे. त्या लढत तिरंगी वगैरे होईल असं नाही, की लढत <clears throat> Sanjay Jadhav विरुद्ध महादेव जानकर अशी दुरंगीच होईल. मागच्या दोन निवडणुका संजय उर्फ बंडू बॉस जाधव हे बऱ्या मताधिक्याने इथून निवडून आलेले आहेत. त्यांचा या मतदारसंघाशी अगदी प्रत्येक मतदाराशी संपर्क असल्यासारखं त्यांचं काम म्हणजे अशी ही आहे परिस्थिती आहे. या मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघापैकी चार विधानसभा मतदारसंघ हे परभणी जिल्ह्यातील आहे, तर परतूर व घनसा सांगवी हे दोन विधानसभा मतदारसंघ जालना जिल्ह्यातील आहे. या सहापैकी इथे महाविकास आघाडीचे म्हणून असलेले आमदार म्हणजे माजी मंत्री राजेश टोपे, माजी मंत्री सुरेश वरपुडकर आणि युवा आमदार असलेले डॉक्टर राहुल पाटील हे तीन आमदार आहेत. तर महायुतीकडे माजी मंत्री परतूरचे आमदार बबनराव लोणीकर, मेघना बोर्डीकर आणि रत्नेश्वर गुट्टे हे तीन आमदार असणार. त्यामुळं तसं ग्राउंड लेवलला पाहिलं तर दोन्ही म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुतीकडे तीन तीन आमदार आहेत. म्हणजे त्या तीन विधानसभा प्रत्येकाच्या तीन विधानसभा मतदारसंघावर कमांड असणारच आहे. मात्र त्याचबरोबर या त्यांच्या कामावर नाराज असलेली मंडळी तिथं असेल आणि त्या ती मंडळी मग इकडचं तिकडं का तिकडचं इकडं मतदान करते यावर इथे अवलंबून असणार आहे. या मतदारसंघात महादेव जानकर हे तसे बाहेरून आले आलेलेच उमेदवार असं मान मानणाराही वर्ग तिथे आहे. मात्र ते राष्ट्रीय ने नेतृत्व करतात. धनगर समाजात त्यांची वेगळी अशी ओळख आहे. या मतदारसंघात धनगर समाजाची मतं बऱ्यापैकी आहे. त्याचबरोबर महादेव जानकर ह्या पंकजा मुंडेंना आपली बहीण मानतात. रत्नेश्वर रत्नाकर गुट्टे हे त्यांच्या पक्षाच्या तिकिटावर गंगाखेड मतदारसंघातून विजयी झालेले आमदार आहे. आणि गुट्टे आणि मुंडे यांची एकत्र असं हे करून या मतदारसंघात असलेले वंजारा समाज मतदानही आप संपूर्ण आपणच खेचू असा रासकर आणि त्यांच्या समर्थकांचा दावा आहे. त्यामुळं यावेळी आम्ही बंडू संजय उर्फ बंडू बॉस जाधव यांना हॅट्रिक साधू देणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. इकडं राजेश कोरोना काळात राजेश टोपे यांनी आरोग्यमंत्री म्हणून केलेलं काम, डॉक्टर राहुल पाटील यांचा त्यांच्या मतदारसंघात असलेला सततचा संपर्क आणि सुरेश वरपुडकर यांच्यासारखे ज्येष्ठ नेते या तिघांच्या मतदारसंघातून संजय जाधवांना मताधिक्य मिळवून देतील हे ते हे त्यांचे समर्थक आज सर्वत्र बोलत आहेत. या मतदारसंघात खान की बाण ही पूर्वी घोषणा असायची, आता या मतदारसंघात बाण ह्या चिन्हावर लढणारा कोणीही उमेदवार नसणार आहे. मग ही खान म्हणजे मुस्लिम मतदार हे काय करणार याकडेही राजकीय जाणकारांचं लक्ष असणार आहे.
म्हणावी तशी जानकर आणि जाधव यांना निवडणूक सोपी जाणार नाही. दोघांना दोघांचंही चिन्ह या मतदारसंघात मतदारापर्यंत पोहोचवणं हे पहिलं कर्तव्य करावं त्यांना करावं लागेल. आणि मग चार जूनला दोघांपैकी कोण आपल्या गळ्यात विजयाची माल माळ घेऊन परभणीकरांचा आशीर्वाद प्राप्त करेल हे कळेल. मतदारसंघ क्रमांक पंधरा म्हणजे हिंगोली. या मतदारसंघात तीन जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत, कळमनुरी आणि हिंगोली, विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड, मराठवाड्यातीलच नांदेड जिल्ह्यातील हदगाव आणि किनवट असे हे सहा लोक विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघात समाविष्ट आहेत. <clears throat> येथे एकमेव आमदार महाविकास आघाडीकडे आत्ता आहे आणि पाच आमदार हे महायुतीचे आहे. या पाचमध्ये मग वसमतचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार, कळमनू कळमनुरीचे फायर ब्रँड आमदार संतोष बांगर शिवसेनेचे, अशी मंडळी इथं आहे. या मतदारसंघावर काही अंशी नांदेड जिल्ह्याचाही प्रभाव जाणवत असतो, कारण हिंगोली आणि नांदेडचे व्यापारी, शैक्षणिक आधीच संबंध आहे. या या मतदारसंघातून महायुतीने विद्यमान खासदार हेमंत पाटील यांची प्रथम उमेदवारी जाहीर केली होती, परंतु हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला भाजपनं कडाडून विरोध केला. त्यामुळं नाईलाज असतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपला हा उमेदवार बदलावा लागला आणि येथे त्यांनी बाबुराव कदम यांना उमेदवारी दिली. बाबुराव कदम यांची आता लढत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नागेश पाटील यांच्याशी होईल. नागेश पाटील माजी आमदार आहे. बाबुराव कदम हे ना नांदेड जिल्हा परिषदेचे सदस्य सभापती राहिलेले आहेत. दोघंही राजकारणात मुरब्बी म्हणून ओळखले जातात आणि त्यामुळं ते आपली प्रचार रचना व्यूहरचना त्यांनी कशी रच केलेली आहे आणि मग त्याला त्यावरच त्यांचं यश अपयश अवलंबून असणार आहे. विशेष म्हणजे नागेश पाटील आणि बाबुराव कदम हे दोघंही हदगाव तालुक्यातील रहिवासी आहेत. म्हणजे हद या हदगाव मतदारसंघ मग दोघांना समसमान मतदान कर करेल की एकाला जादा आणि एकाला कमी, हे चार जूनलाच आपल्याला कळेल. किनवट हा आदिवासी बहुल असलेला विधानसभा मतदारसंघ आहे, येथील प्रश्न वेगळे आहे. तसं त्या किनवटचा ना नांदेडशी असेल तो जिल्ह्याच्या कामाच्या मर्यादित आणि हिंगोलीशी संबंध असण्याचं कारण काही नाही, एवढं काही नाही. किनवट हा मत विधानसभा मतदारसंघ तिकडं तेलंगणा आणि इकडं विदर्भाशी त्यांची नाळ जुळलेली आहे. मग तिकडं काय होतं त्याचा त्याची त्याची पडसाद किनवट विधानसभा मतदारसंघात उमटतील आणि मग तिथून महाविकास आघाडी की महायुती कोणत्या उमेदवाराला जादा मताची पसंत द्यायची हे तेथील मतदार ठरवतील. आज घडीला सामना तसा तुल्यबळच आहे. मात्र भाजपची नाराज मंडळी थंड बसली असली तरी पडद्याआडून काय भूमिका घेते यावर नागेश पाटील आणि बाबुराव कदमांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. इथे सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे. सर्वात चर्चेचा चर्चेचा म्हणण्यापेक्षा राजकीय ह्याच्यात मराठवाड्यात अग्रेसर असणारा जिल्हा नांदेड म्हणून. नांदेड जिल्ह्यात नाही <clears throat> कैलासवासी शंकरराव चव्हाण आणि त्यांचे पुत्र अशोकराव चव्हाण यांना मुख्यमंत्री पदापर्यंत पोचवलं आहे. त्यामुळं साहजिकच ह्या चव्हाण घराण्याची नांदेड मतदारसंघावर पकड असेल हे कुणी नाकारू शकणार नाही. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण गेल्या महिन्या महिना दीड महिन्यापूर्वी भाजपवासी झाले. त्यामुळं भाजपची ताकद वाढली असणार हे नक्कीच, पण तरीही यावर गेल्या वेळीच्या निवडणुकीत अशोकराव चव्हाणांना परा पराभूत करून खासदार झालेले प्रताप पाटील चिखलीकर यांनी काल परवा जे तिथं प्रचारात केलं की अशोक चव्हाण येण्याच्या अगोदर पण आमची पक्षाची जिल्ह्यावर पकड होती आणि आजही आहे, थोडाफार फरक पडला असेल असं अशा शेलक्या शब्दात आपलं मत त्यांनी मांडलं आहे. प्रताप पाटील चिखलीकरांसाठी काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नरसी फाटा येथे जाहीर सभा घेतली. त्या सभे सभेमुळं वातावरण निर्मिती होण्यास मदत होणार हेही खरं, बघ ते तेवढंच खरं. अशा या सर्व पक्षात सर्व पक्षातून अनुभवाची शिदोरी बांधून आता भाजपवासी झालेले विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांची लढत ही नांदेड जिल्ह्यातील जुन्या जाणत्या अशा माजी आमदार वसंतराव चव्हाण यांची अशी होत आहे. <clears throat> या लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघापैकी चार आमदार हे महायुतीचे स समर्थक आहेत आणि दोन आमदार हे महाविकास आघाडीचे आहेत. या मतदार हा मतदारसंघ भाजपच्या तावडीतून परत काँग्रेसला जिंकण्यासाठी वसंतराव चव्हाणांना या वयातही अपार असे कष्ट घ्यावे लागणार आहे. त्यातच रागिष्ट असे प्रताप पाटील चिखलीकर यांच्या शाब्दिक मारा किंवा कामात आडवाडवी यामुळं भाजपतीलच मंडळी किती नाराज आहे आणि ती मंडळी कदाचित पूर्वी काँग्रेसची असलेली आणि भाजपत ह्या आठ दहा वर्षात जॉईन झालेली मंडळी वसंतराव चव्हाणांच्या पाठीशी अन्न पडद्याआडून का होईना राहील हे मात्र नक्की. आणि त्यामुळं प्रताप पाटील चिखलीकरांना या मतदारसंघातून सहजासहजी विजय मिळणं अवघड आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.